नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आज आपण पाहणार आहोत की वक्फ हिंसाचारामागं बांगलादेशी षडयंत्र आहे, कारण पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी घोषित केलेला आहे की वक्फ कायदा या ठिकाणी लागू होणार नाही. आणि मग तपासामध्ये या ठिकाणी जे षडयंत्र चालू आहे, तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. बांगलादेशामध्ये नक्की काय घडलं आणि शुक्रवारी बांगलादेशमध्ये वक्फ कायद्यामुळं झालेल्या हिंसाचारात किमान 3 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 150हून अधिक लोकांना या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. तर याची इन्फॉर्मेशन काय आहे हे आपण तपासून पाहणार आहोत. भारताचं शेजारी राष्ट्र आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हे सगळं जर चालू असेल, म्हणजे बंगालमध्ये वक्फ कायदा हा मुद्दा हिंसाचार भडकविण्याचं मुख्य कारण आहे का, हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. वक्फ बोर्ड दुरुस्ती कायद्याच्या विरोधामध्ये पश्चिम बंगालमध्ये काही दिवसापासून तणावाचं वातावरण आहे. पश्चिम बंगाल हिंसाचाराने हादरले आहे. शुक्रवारी बंगालमध्ये वक्फ कायद्यामुळे झालेल्या हिंसाचारात किमान 3 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 150हून अधिक लोकांना या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये अनेक ठिकाणी दगडफेक आणि वाहनाची तोडफोड करण्यात आलेली आहे. या संदर्भात एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या हिंसाचारामागे बांगलादेशी उपद्रवी सहभागी असल्याचे सांगितले जात आहे. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी देखील म्हटलेलं आहे की ज्यात वक्फ सुधारणा कायदा लागू केला जाणार नाही, या राज्यामध्ये तो कायदा मी लागूच देणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे भाजपने पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारावरून तृणमूल काँग्रेसवर जोरदार टीका केलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, या हिंसाचारामागे बांगलादेशी उपद्रवी आहेत का, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वक्फ हिंसाचारामागे बांगलादेशी आहेत आणि भारताची ही सगळी जी सार्कमधली शेजारी राष्ट्र आहेत ती सगळे अशा पद्धतीने होत असतील तर हे भारतासमोरचं फार मोठं संकट आहे. आपण इंटरनॅशनलच्या अनुषंगाने काही विचार करत नाही. भारत हे राष्ट्र तेव्हाच शांत राहू शकते की जेव्हा शेजारी राष्ट्र शांत असतात आणि म्हणून इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार पश्चिम बंगालमधील हिंसाचाराचा तपास सुरू आहे. सुरुवातीच्या तपासात असं दिसून आलेलं आहे की बांगलादेशातील उपद्रवी लोक या हिंसाचारात सहभागी आहेत. इंडिया टुडेशी बोलताना सूत्रांनी ममता बॅनर्जी यांच्या सरकारला या उपद्रवी लोकांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यात आणि नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरल्याचा आरोप केलेला आहे. न्यूज 18 ला गुप्त सूत्रांनी माहिती दिली की जमात उल मुजाहिद्दीन बांगलादेश, JMB, लष्कर ए तोयबा, हरकत उल जिहाद अल इस्लामी म्हणजे हुजी यांच्याबरोबर काम करणारा अतिरेकी गट या हिंसाचारात सहभागी असू शकतो. याच गटाने या हिंसाचारासाठी शस्त्रे पुरवली असतील, प्रशिक्षण दिले असेल आणि बांगलादेशी सीमा मार्गावर व सुंदरबन डेल्टामध्ये खोटा प्रचार केला असल्याचे सांगितले जात आहे.
NDTVने देखील दिलेल्या वृत्तानुसार बांगलादेशी उपद्रवींना स्थानिक घटकांचा पाठिंबा होता. हे घुसखोर नियंत्रणाबाहेर गेले आणि परिस्थिती आणखीनच बिकट झाली. सीमा सुरक्षा दलाच्या BSF गुप्त माहितीनुसार दंगलीसाठी अन्सारुल्ला बांगला टीम ABT या दहशतवादी गटावरही आरोप करण्यात येत आहेत. तपासात या गटावर आरोप करण्यात आला आहे की त्यांनी भारतातील त्यांच्या स्लीपर सेलचा वापर करून हिंसाचार पसरवण्याचा कट रचला. या दोन्ही गटावर भारतात बंदी आहे. मुख्य म्हणजे बांगलादेशामध्ये अंतरिम सरकार स्थापन झाल्यापासून नोबेल शांतता पुरस्कार विजेते महंमद युनुस यांच्या नेतृत्वाखालील बांगलादेशाच्या अंतरिम सरकारने दोन्ही गटांना बांगलादेशातील बंदी यादीतून काढलेली आहे आणि दोन्ही गटांच्या नेत्यांना तुरुंगातून सोडून देण्यात आली आहे. या तपास अहवालात असाही दावा करण्यात आलेला आहे की दोन्ही गटांनी गेल्या काही काळापासून पश्चिम बंगालमधील स्थानिक तरुणांना भडकवले आहे. या गटातील अनेक समस्यांनी मुर्शिदाबादच्या सीमावर्ती भागात राहणाऱ्या तरुणांना व्हिडिओ कॉल केले. या तरुणांचे वय 12 ते 25 दरम्यानचे आहे. BSFने म्हटले की हिंसाचारग्रस्त भागातच्या झालेल्या तपासात असे स्पष्ट दिसून आले आहे की वक्फ कायद्याला विरोध करणाऱ्यांचे बांगलादेशी संबंध आहेत. बांगलादेशातील कट्टरपंथी संघटना त्यांना स्लीपर सेलच्या मदतीने पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबादमध्ये वक्फ कायद्याविरुद्ध आंदोलन भडकविण्याचे काम करीत आहेत, असे BSFच्या गुप्तचर अहवालामध्ये म्हटलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भाजपची आणि ममता यांच्यावर टीका. भाजपने ममता बॅनर्जीवर टीका केलेली आहे. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी मंगळवारी ममता बॅनर्जी यांच्यावर टीका केली. हा कायदा त्या अंमलात आणणार नाहीत असे कसे म्हणू शकतात? त्या संवैधानिक पदावर आहेत आणि कायदा संवैधानिक संस्थेने मंजूर केलेला आहे. मग ते असे म्हणू शकत नाहीत की संवैधानिक गोष्टीचे पालन करणार नाही, असे रिजिजू यांनी टाइम्स ऑफ इंडियाला सांगितले आहे. ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री नागरिकांना निषेध करण्यास सांगून आणि संसदेने मंजूर केलेल्या कायद्याचे पालन करणार नाही असे सांगून हिंसाचाराला भडाग्नी देत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही ममता बॅनर्जी यांच्यावर टीका केलेली आहे. ते म्हणाले की बंगाल धुमसत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री शांत आहेत. ते पुढे म्हणाले, धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली त्यांनी दंगलखोरांना स्वातंत्र्य दिले आहे. सरकार त्यावर काहीही बोलत नाही आहे. अशा अराजकतेवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. काँग्रेस आणि समाजवादी पक्ष बांगलादेशात घडलेल्या घटनांचे समर्थन करीत आहे. जर त्यांना बांगलादेश आवडत असेल तर त्यांनी तेथे जावे.
ते भारतावर ओझे का निर्माण करीत आहेत, असे वृत्त टाइम्स ऑफ इंडियाने दिले. ममता बॅनर्जी यांनी लोकांना शांतता राखण्याचे आणि धर्माच्या नावाखाली अधार्मिक वर्तन न करण्याचे आवाहन केले आहे. बंगालमध्ये नक्की काय घडले? बंगालमध्ये वक्फ कायदा हा मुद्दा हिंसाचार भडकविण्याचे मुख्य कारण आहे. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार राज्यात 80,480हून अधिक वक्फ मालमत्ता आहेत. वक्फ मालमत्तेच्या बाबतीत उत्तर प्रदेशनंतर हे राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे. उत्तर प्रदेशमध्ये 2.2 लाख मालमत्ता वक्फच्या आहेत. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात 11 व 12 एप्रिल रोजी मुर्शिदाबाद जिल्ह्यातील सुती, समशेरगंज, धुलियान व जंगीपूर या भागात झालेल्या जातीय हिंसाचारात किमान 3 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि शेकडो लोक बेघर झाले. 14 एप्रिल रोजी पश्चिम बंगालच्या दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील भांगर भागात देखील वक्फ कायद्याचा विरोध करीत हिंसाचार भडकवला गेला. मुर्शिदाबाद दंगलीचं केंद्र असून या भागात कायदा आणि सुव्यवस्था आता नियंत्रणात आहे, असे स्थानिक पोलिसांचं म्हणणं आहे. कोलकाता उच्च न्यायालयाने या प्रकरणी दखल घेत हिंसाचारग्रस्त मुर्शिदाबाद जिल्ह्यात सैन्य तैनात करण्याचे आदेश दिलेले आहेत. याच प्रकरणाशी संबंधित 2 याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहेत. या याचिकांमध्ये नव्याने लागू झालेला वक्फ सुधारणा कायद्यावरून बंगालमध्ये झालेल्या हिंसाचाराची न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. या प्रकरणी वकील शशांक शेखर झा यांनी जनहित याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेत हिंसाचाराच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक FIT स्थापन करण्याची मागणी करण्यात आली होती. दुसरी याचिका वकील विशाल तिवारी यांनी दाखल केली होती. या याचिकेत राज्यातील हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यांचा समावेश असलेल्या न्यायालयीन चौकशी आयोग स्थापन करण्याची मागणी करण्यात आलेली होती. मित्र हो, शेजारी राष्ट्र शांत असतील तरच राष्ट्र प्रगती करू शकते आणि हा भारतातला प्रश्न आहे. वक्फ सुधारणा विधेयक हे भारतातल्या प्रश्नांसाठी आहे, पण बांगलादेशातून जर हे करून पश्चिम बंगालमध्ये अशांतता निर्माण केली जात असेल तर राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने याकडे आपण पाहिलं पाहिजे आणि या कायद्याचा योग्य पद्धतीने उपयोग आणि वापर झाला पाहिजे. वक्फच्या नावाखाली अशा सगळ्या जमिनी शासन भांडवलदारांच्या मालकीचं करत असेल तर लोकशाहीमध्ये हा फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य जनतेच्या समोर प्रश्न आहे. आदिवाशांच्या जंगल, जमीन, जल हे जे काही आहे याच्यावरचा आदिवाशांचा अधिकार सुद्धा काढून घेतला जातो आहे आणि अशा सगळ्या काळामध्ये शिकलेला वर्ग हा वैफल्यामध्ये अतिशय शांत आहे आणि त्यामुळं हा सगळा जो काही प्रश्न आहे, हा प्रश्न मुळातून समजून घेतला जात नाही, तो आपण समजून घेतला पाहिजे. आणि जर बाहेरच्या देश, शेजारी राष्ट्र सुद्धा शांत राहिले नाही तर आपलं राष्ट्र उभं राहू शकत नाही. आणि म्हणून शेजारी राष्ट्रांच्या या सगळ्या घडामोडीवर आपल्याला लक्ष ठेवावं लागत असते. इंटरनॅशनल रिलेशन हा काही नुसतं परीक्षेपुरतं पेपर नाही, तर भारत आणि भारताचे शेजारी, कारण आपल्याला आपलं शेजार बदलता येत नसतो आणि म्हणून त्यांच्याशी संबंध कशा पद्धतीने ठेवता येतील याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि सर्व अंगाने आपण जागरूक असू तरच राष्ट्रनिर्माण शक्य आहे. इंटरनॅशनल रिलेशनमध्ये पॉवर पॉलिटिक्स फार चालत असते आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.